गुरुदेव, एकदाच आपल्या या लाडक्या शिष्यावर आपले सहस्त्र तेजस्वी डोळे उघडून कृपादृष्टी टाका, फक्त एकदाच. आखाड्याबाहेर उभे राहून आता कर्णाचं पराक्रमोत्सुक मन तडफडू लागलं होतं. आत स्पर्धा सुरू झाली होती. प्रथम दुर्योधन आला. दुर्योधन आणि भीम स्पर्धा विसरून अत्यंत द्वेषाने गदायुद्ध खेळत होते. शेवटी Guru Dronacharya आंनी त्यांना थांबवले. नंतर भीमाने दुःशासनाला लोळविले. डोक्याइतकं उंच उचलून त्याला सरळ दणकन खाली आपटून भीम त्याच्या छातीवर बसला. एकाच वेळी दोन दोन गतिमान घोड्यांच्या पाठीवर एक एक पाय ठेवून त्यांना नकुल एकाच गतीने कुशलतेने पळवीत होता. भीमाने दुर्योधनाला गदायुद्धात जिंकलं. एवढ्यात Arjun आखाड्यामध्ये उतरला. एकसारखा टाळ्यांचा वर्षाव होत होता. Arjun घोड्यांच्या पाठीवरून हत्तीवर, हत्तीवरून परत घोड्याच्या पाठीवर असे धावते पराक्रम करत होता. दोन खड्गं एकदम घेऊन तो सफाईदारपणे समोरच्या योद्ध्यावर चालवत होता. चक्राच्या आखाड्यात ते भव्य चक्र एखाद्या थाळीसारखं सहज फिरवत होता. मल्लयुद्धातही तो आपले पराक्रम दाखवत होता. Arjun एकाच वेळी असंख्य बाण असंख्य लक्ष्यात मारत होता. आता राहिला शेवटचा हात, आवाजाचा लक्षभेद. शेवटी भुंकणाऱ्या कुत्र्याचा केवळ आवाज ऐकून डोळ्यावर वस्त्र बांधून त्याने एक सुची बाण इजा न होता कुत्र्याच्या तोंडात अचूक मारला. Dronacharya नीलकमलांची मानाची माला वीर अर्जुनाच्या गळ्यात घालण्यासाठी निघाले. कर्णाचे मन चोहोबाजूंनी आग लागलेल्या वणव्यातील पाखरासारखं तडफडू लागलं. एकच क्षण कीर्तीचा आणि मानाचा, एकच क्षण. इतक्यात प्रचंड वेगाने आकाशातील ढग हलू लागले. Karna आनंदाने म्हणाला, शोणा, ते बघ, आकाशाचा सम्राट, माझा Guru, माझी लाज राखण्यासाठी ढगाच्या ढिगांना मेंढराच्या कळपासारखं पिटाळतो आहे. शोण आनंदाने म्हणाला, दादा जा, आत जा. तुझी कुंडलं आता खूप तेजाने चमकत आहेत. तुझ्या गुरुचा, सूर्यदेवाचा तुला आशीर्वाद आहे. तेवढ्यात आतून मोठा आवाज झाला.
राजकुमार अर्जुनाचा विजय असो. सूर्याला साक्षी ठेवून Guru द्रोण आता नीलकमलांची मानाची माला वीर अर्जुनच्या गळ्यात घालणार आहेत. Karna स्वतःशीच म्हणाला. या प्रवेशद्वारात लाचार होऊन भिकाऱ्यासारखे उभ्या राहण्यासाठी कर्णाचा जन्म नव्हता. चल Karna, हा निर्वाणीचा क्षण आहे. एकदम Karna प्रवेशद्वारातून आत घुसला. दोन्ही हात उंचावून Karna मोठ्याने ओरडला, थांबा. कडाडणाऱ्या विजेसारख्या मोठ्या आवाजाने गुरुद्रोणांच्या हातातील माला खाली कोसळली. सगळीकडे नीरव शांतता पसरली. कर्णाच्या अंगातून तप्त धगधगणाऱ्या लहरी बाहेर पडू लागल्या. नगरजन त्याला वाट करून देत होते. क्षणातच Karna दगडी चौथऱ्यापाशी आला. नगरजनांना उद्देशून तो म्हणाला, सामर्थ्याची पूजा करणाऱ्या या हस्तिनापुरातल्या न्यायप्रिय नगरवासियांनो, मी Karna या पांडुपुत्र अर्जुनाने आता इथं केलेले सर्व पराक्रम करण्यास तयार आहे. तुम्ही मला संधी द्याल काय? सगळेजण आरोळ्या मारू लागले. त्याला संधी द्या. राजकुमार Arjun निर्विवाद अजिंक्य ठरू द्या. महाराज धृतराष्ट्रांनी आता राजदंड उचलून परवानगी दिली. धृतराष्ट्र म्हणाले, हा सामर्थ्याची कसोटी लावणारा आखाडा आहे. या आखाड्यात या हस्तिनापुरामधील कुठलाही वीर आपलं सामर्थ्य प्रकट करू शकतो. गुरुदेव, त्या धाडसी तरुणाला एक संधी द्या, स्वतःचं सामर्थ्य सिद्ध करण्याची.